जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीची दखल घेत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत एक मोठा निर्णय घेतला आहे. तब्बल 73 कोटी 54 लाख रुपयांचा मदतीचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला असून ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मदत नीट आणि पारदर्शकपणे पोहोचावी यासाठी सर्व लाभार्थ्यांची माहिती तपासून संगणकावर नोंद केली जाणार आहे आणि DBT पोर्टलमार्फत थेट पैसे वर्ग केले जातील. पण यामध्ये काही महत्त्वाच्या अटी देखील आहेत. मदत एका हंगामात फक्त एकदाच दिली जाणार. कोणत्याही शेतकऱ्याला दुबार मदत मिळणार नाही. ही मदत फक्त पिकांच्या नुकसानीसाठीच वापरली जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना खास सूचना देण्यात आल्या आहेत की मदत वाटप पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी जिल्ह्याच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच ही मदत बँकांकडून कर्ज वसुलीसाठी वळवली जाणार नाही, हेही शासनाने स्पष्ट केलं आहे. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीतून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने मोठं पाऊल उचललं आहे. ही मदत वरील जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहे.